खरंच खऱ्या अर्थानं एखाद्या कुटुंबाला संपूर्ण करण्यासाठी आणि जोडून ठेवण्यासाठी आई किती महत्वाची असते आणि बाबा सुद्धा किती महत्वाचे असतात, हे किती छान पद्धतीनं तुम्ही मांडलं. वा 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 वा, खूप छान. आणि म्हणून पुन्हा कर्तव्य आहे, बरोबर आहे की नाही? वा वा वा. बरं, आता पुन्हा कर्तव्य आहे म्हटल्यानंतर आता हे कर्तव्य आहे म्हटलं, आता आमचंही कर्तव्य आहे कुटुंब म्हणून की तुमचं केळवण बिळवण नीट झालं पाहिजे, बरोबर की नाही? तर आता तुम्ही इथे आलेले आहात, कसं वाटतंय? तुझं मगाशी सांगून घ्यायचं, सांगायचं राहूनच गेलं नाही का की कसं वाटतंय?
हो, माझं नेहमीच राहूनच जातं, खूप बोलते ही. अ, तर अ, हो, मला अ, खूप मजा येते. Thank you so much. तुम्ही हा शो बघताय, तुमचं प्रेम आमच्यापर्यंत पोहोचतंय. Thank you. आणि अ, ठाण्यात येण्याचं कसं आहे, मी खूप येतो, माझे खूप नातेवाईक इथे राहतात, तर माझं येणं इथे येत अ, होतच असतं. तर आज एका वेगळ्या पद्धतीने इथे आलो आहे, तुम्हाला सगळ्यांना भेटून मला खूप मजा येते. And thank you so much, तुम्ही इथे आलात आमच्याकरता. So thank you.
वा वा वा. बरं का, किती जणांना असं वाटतंय की लवकरात लवकर या दोघांचं लग्न व्हायला पाहिजे किंवा वेगळीकडे या दोघांचं लग्न व्हायला पाहिजे? काय वाटतंय तुम्हाला? एकमेकांबरोबरच व्हायला पाहिजे, बरोबर आहे ना? बरं, का हा का व्हायला पाहिजे असं?
का व्हायला पाहिजे पण त्यांनी काय का व्हायला पाहिजे? त्यांची फॅमिली कम्प्लीट व्हायला पाहिजे.
अपूर्ण तो अपूर्ण ती.
अच्छा, फॅमिली कम्प्लीट. हा, अच्छा अच्छा. बरं, पण मुलांचं काय म्हणणं आहे? मुलांचं काही फार त्याला सपोर्ट आहे असं आम्हाला काही वाटत नाहीये.
हो, म्हणजे
अ, माझा मुलगा फुल सपोर्टमध्ये, on and off screen.
फुल सपोर्ट आहे.
हां,
हा.
माझ्या मुली थोड्याशा नाराज आहेत. अ, त्यांना आता कळत नाही आहेत, लहान आहेत त्या.
हा.
त्यांना असं वाटतंय की आत्याला हो माहिती आहे, ती मागे मागे काय करते मला कळत नाही ना, तर हो.
किंवा मुलांना वडिलांची काळजी असेल आणि म्हणून ते संकटाला पुढच्या त्यांनी पाहिलं असेल आणि ते सांगत असेल नको नको म्हणून, असं येऊ शकतं ना.
पण हो, म्हणजे त्यांना वाटतं की बाबाला त्यांना शेअर करायचं नाही मुळात. त्यांना जो त्यांचा बाबा आहे तो त्यांच्यापासून लांब जाईल असं वाटतंय, दुसऱ्या कोणावर जाईल तो, म्हणून त्यांना ती भीती आहे. आणि yeah, but I think hopefully त्यांना मी मनवेन आणि त्या कन्व्हिन्स होतील या लग्नाकरता.
करेक्ट.
हो, thank you. करेल करेल करेल, गुणी आहे वसू.
सगळ्या सगळ्या घरचे असल्यासारखं देतात म्हणजे सल्ला जाता जाता लग्न होता होता. तसंच मला एकदम का काळजी करायची नाही, तिकडे सगळं सांभाळून घ्यायचं, सासूचं ऐकायचं, नाही ऐकली तर आम्हाला फोन कर, आम्ही सांगतो मग काय करायचं ते वगैरे, असं ते एकंदरीत सुरू झालं. वा वा वा. पण किती छान. मग आता बरं, तुझं काय म्हणणं आहे? तुझं काय बनी फुल
कशाबद्दल बोलू?
बनीचं फुल सपोर्ट आहे एकदम.
याला प्रचंड सपोर्ट आहे बनीला.
हा.
अ, बनी त्याच्या बाबाला काय मिस करतो, त्याने पाहिलं नाही आहे त्याचा बाबा कसा आहे, काय आहे. सो जेव्हा त्याला कळलं की आकाश त्याचा बाबा आहे, तेव्हापासनं बनीला काहीच दिसत नाही.
हम्म.
त्याला त्याची आई दिसत नाही, कोणी दिसत नाही आणि त्याला फक्त बाबा पाहिजे असतो.
वा वा वा. बरं, तुम्ही शूट करत असताना काही गमती जमती होतात की नाही? जसं तू म्हणालीस की यार फुल ऑफ स्क्रीन पण फुल सपोर्ट असतो म्हणून, तर काय गंमत आहे ही?
अरे यार, मुलांसोबत मला वाटतं ज्याही सेटवर मुलं असतात ना लहान, अ, तिथे एक आपसुकच एक वेगळं वातावरण तयार होतं आणि अ, मजा असते, मजा होत असते.
हम्म.
मुलं खूप इनोसंट असतात, त्यांच्या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला आवडत असतात. आता माझ्या स्वतःच्या घरी माझा मामाचा मुलगा आहे, त्यामुळे अ, तो असा एकदम अ, वेगळ्या क्ष- क्षणी माझ्या आयुष्यात आला होता.
हम्म.
त्यामुळे त्याला बघत बघत अ, मी जसं पॅरेंटिंग शिकली आहे, त्यामुळे इकडे या मुलांबरोबर मला वेळ घालवताना किंवा त्यांच्याबरोबर गप्पा मारताना, आणि मुलं स्वतःहून आपसुकच इतकी प्रेमळ असतात ना की आपल्याला काही वेगळं प्रयत्न नाही करावा लागत, है ना. मला वाटतं मी करेक्ट बोलते ही गोष्ट. सो ते प्रेम आपल्याला आपोआप मिळत जातं आणि आपण देत जातो. ते इतकं सोपं आहे आणि त्यामुळे ते नातं तयार होतं.
वा
सो मला वाटतं की पुन्हा कर्तव्य आहे अ, हे जे टायटल आहे त्याच्यामध्ये अ, ही जी नात्यांची एक गोडी आहे ना, ती खूप चांगल्या पद्धतीने मांडली आहे. आणि I am very happy की मी माझ्या तिन्ही मुलांबरोबर, म्हणजे आम्ही दोघेही, आम्ही आमच्या तिन्ही मुलांबरोबर खूप एन्जॉय करतो आणि आम्ही खूप मनापासून काम करतो.
वा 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 वा. बरं, आता सत्तावीस तारखेपासनं आपला जो हा लग्न सप्ताह आहे तो सुरू होणार आहे, तर त्याच्यामध्ये आम्हाला काय हुक पॉइंट्स असणार आहेत, काय गमती आम्हाला पाहायला मिळणार आहेत, काही आम्हाला धक्के मिळणार आहेत का?
अ, थोडेफार गोष्टी तर तुम्हाला सांगूच शकतो, कारण तुम्ही आता बघितलं असेल की वसुंधराचा पहिला नवरा हा परत आलाय.
हम्म.
सो त्यामुळे काय गोष्टी घडतील, तो ड्रामा कसा क्रिएट होईल, लग्न होणार नाही होणार ही तर पुढची गोष्ट आहे, पण अ, काय काय अ, घडणार आहे हे तुम्हाला सत्तावीस तारखेपासून कळेलच.
वा
सो प्लीज बघत राहा.
वा. लग्न होणार नाही होणार माहित नाही, पण आज केळवण मात्र जोरदार होणार, हो की नाही? वा, अ, खूप छान, खूप छान पद्धतीनं तुम्ही आम्हा सगळ्यांबरोबर गप्पा मारल्यात. आणि आता पुन्हा एकदा फार वेळ त्या ताट घेऊन उभे आहेत, तर मला असं वाटतं की आपण एकदा औक्षणाचा कार्यक्रम करून घेऊया. वा वा, तेवढ्यात गप्पा. अ, मी तुम्हा दोघांना विनंती करणार आहे की आता तुम्ही दोघांनी स्थानापन्न, हा पण पण एक मिनिट, एक मिनिट, अरे मगाचं राहिलंच की उखाणा घ्यायचं राहिलंच ना, बरोबर की नाही? तर जरा होऊन जाऊ देत एक एक.
मी पण मेथीची भाजी घेऊन आलो होतो, पण ती ऑलरेडी घेतली आहे.
मग आता
आता दुसरं घेऊया.
पण तिला मेथीची भाजी आवडत असेल तर?
नाही तिने मी हा
मग मला आवडते मेथीची, घे तू.
नको नको, वेगळं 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 घ्या. मेथीची भाजी चालेल का? नाही नाही नाही, हे बघ आम-, आमच्या प्रिन्सिपल आहेत ना त्या आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, दुसरा दुसरा प्रयत्न करूया.
हा ते बघ, नाही मला नाही चालणार.
अ, ओके. घेऊन देवा ब्रह्माच्या साक्षीने, घेऊन देवा ब्रह्माच्या साक्षीने हातामध्ये हात, सोडणार नाही कधी आकाश वसुंधराची साथ.
हा. वा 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 वा. पुढे.
हा, याने एवढं सुंदर उखाणा घेतलं की मला जो मी पाठ केला होता तो विसरली आहे.
हा. वा वा.
माझ्या मैत्रिणीने मला शिकवला होता, जरा मी माझ्या गुरुकडून एकदा.
गुरु इथेच आहे.
माझ्या गुरु.
पर्सनल रायटर घेऊन आली. वा वा. क्षण क्षण बघा काय.
रेडी मॅम, लक्ष असू द्या.
हा हा. मुशायरा चालल्यासारखं एकदम तुम्हाला.
नाही, गुरु आहे ना आपली, तिला अ, दिलं पाहिजे रिस्पेक्ट, बरोबर. <clears throat>
अरे वा वा, अप्रतिम अप्रतिम, क्या बात है यार, जोरदार आहे.
वा, जोरदार टाळ्या. काय बोलली, वाव.
इतका सुंदर उखाणा आजपर्यंत कोणी घेतला नव्हता.
मी पण शिकली, मी पण शिकली.
नाही नाही, घेते
स्टार्टिंग स्टार्टिंग असं.
घेते घेते.
हा. अरे.
अ, <laughs>
अरे. आता काय करायचं? अरे ह्याचं ह्याचं नाव घ्यायचं म्हटल्यानंतर तुला एवढं का हसू येतं? तो आणि बिचारा कधीच सोडणार नाही साथ बीत म्हणतोय. चला.
संसार, संसार. हा हा, संसार तेवढं कळलं.
संसार संसार तिथपर्यंत पोहोचलोय आपण. संसार, हसत खेळत होणार आहे संसार, असं काहीतरी असेल. अरे हा तेच ना,
सॉरी सॉरी यार, एक माझं फक्त
तिच्या हसण्यात ना आपण ओळखूया काय काय शब्द आहेत ते मग. हम्म, सं-
सॉरी, जरा लूप लागतोय.
हा. हा.
संसार.
अरे हे कठीण आहे, हे कठीण आहे.
मी मी काम करते, मी डोळे बंद करून बोलते है ना.
कार्टून. बर बर, चला चला, डोळे बंद करू. हा आता अरे
संसाराचा संसाराचा गाणं.
अ, <clears throat> आता आता घेते मी, रेडी.
टेन्शन येतं बायकांना माहिती होतं, पण एवढं?
<clears throat>
हम्म. हा
संसाराचा गाडा दोघांनी मिळून चालवायचा.
हा हा शाबास.
आकाश आणि मुलांनी केलेला पसारा वसुंधराने आवरायचा.
<laughs>
छान छान छान, व्हेरी नाईस.
वा वा, किती छान, किती गोड. हसत हसत पसारा आवरणारी पहिलीच बाई मला सापडली.
अ, पण हसतमुखाने संसार जास्त चांगला होतो असं मला वाटतं, है ना?
हो ना? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
मी दोघांनाही विनंती करतो की आपण दोघांनी इथे बसायचं आहे आणि भरपूर हसायचं आहे. मजा आली ग, काय धमाल ना पण.